ही दृश्ये तुम्हाला विचलित करू शकतात. नगर मनमाड रस्त्याला आणखी किती बळी हवेत? गेल्या अनेक वर्षात शेकडो कुटुंबातील जीव या रस्त्यावरून देवाघरी गेलेत, तरीही हा रस्ता पूर्ण होत नाही. ठिकठिकाणी खोदकाम, खड्डे, डिव्हायडर, ट्रॅफिक जॅम आजही बघायला मिळते. आता तर पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, पण राज्यकर्ते मात्र ढिम्मपणे हा जीवघेणा प्रकार उघड्या डोळ्यांनी पाहतायत. आज सकाळी शिर्डीकडून नगरकडे जाणारी इर्टिगा समोरून येणाऱ्या मोटरसायकलला धडकली आणि लांबवर जाऊन उलटी पडली. यात मोटरसायकलवरील पासष्ट वर्षांचे रंगनाथ आरगळे आणि शंकर शिंदे गंभीर जखमी झाले, तर इर्टिगामधील तिघेजण किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. सकाळी घडलेल्या या अपघातानंतर P S I Vishal Sanas, A S I Shirsat, police constable Dahatonde, Akhtar Shaikh, Ramrao Shirsat आदी घटनास्थळी गेले आणि जखमींना मदत केली. जिल्ह्यातील मंत्री, लोकप्रतिनिधी, प्रशासन नगर मनमाड रस्त्याची झालेली दुरावस्था आणि वाढते बळी यावरून कधी बोध घेणार, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. गॉडफादर मीडिया, गुहा, तालुका राहुरी.